मी देतो ना तुला, देतो ना.
मला एक मिनिट, एवढं डाउनलोड काय लाईव्ह साठी पाहिजे.
म्हणजे कसं? हा.
याच्यातून लाईव्ह पाहिजे का?
हा.
मग मी पाहतो ना. एवढा डाउनलोड होते बघ.
नाही, तुला नाही पाहत. ते डाउनलोड झाले की आपल्याला ते.
हॅलो.
मग काका.
हात काढ.
किती लोक पाहते?
येतील ना, दम धर ना, येतील ना, दमा दमा.
आणखी एक नाही का?
नेमकाच तर 1 मिनिट झाला चालू करून.
आणि तू कसं कळलं? इथं दिसतं का किती?
थांब ना मग, थांब ना, 2 मिनिटं थांब ना, तुला काय घरी जायचं?
नाही नाही, खायचं नाही रे. बघायचं किती जण येते किती नाही.
झाला का रे शंकर? पाहू तिकडे मग आता झालं तर.
2 मिनिटं पाहिजे.
लेच मी बंद करीन मग, करू का?
झालं नाही म्हटलं तुम्हाला, 2 मिनिटं थांबा. मला काय माहिती?
हं, हं.
काय एवढं आलं ना.
ते बंद केलं ना.
बोला मित्रांनो, झाली का चहा पाणी? काय चाललं काय नाही? लाईक करा सर्वांनी, करा. काय चाललं काय नाही बोला. शुभ संध्याकाळ. कसं काय येणार रे? माझं हुशार आहे. बोला मित्रांनो, झाली का चहा पाणी, जेवण वगैरे? बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, काय चाललं काय नाही बोला.
तो जादू मारल्यामुळे जमलं, एक माणूस आला. हे बाई दिसतं का इथं? दिसतं का?
हो, एक.
आता किती आले?
वा, तीन. जादूमय.
बोलू नको आता बरं का. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही? झालं का चहा पाणी? शुभ संध्याकाळ. बोला, काय चाललं काय नाही? बोला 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 शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही?
एकच म्हणाले का बोला मित्रांनो, काय मित्रांनो.
लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो.
बोला माझ्या मित्रांनो.
बोला.
असं वाटत आहे मला.
लहान आवाज कर मग, लहान आवाज कर मग, आपला आवाज तिकडे रिटर्न जाईल. कमेंट गेमेंट करा, एखादा लाईक मार ना. अरे काय झालं रे मग आपल्या कोण रे? बोला, वरती 9 नंबर आलेले. लाईक करा, कमेंट गिमेंट करणार आहे. बोला. केले का? हां, लाईक आले आता. बोला बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही?
पडशील तू.
कमेंट केली का? नाही आले अजून. बोला, वरती 9 6 नंबर आहे. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. आपले शंकर दादा आलेले. हाय पाठवलं, धन्यवाद धन्यवाद भाऊ. लाईक करा, कमेंट करा. काय चाललं?
अच्छा, माझा विचार आहे.
जेवण झालं का? चहा पाणी झाली का? बोला, वरती 7 नंबर आलेले. काय चाललं काय नाही? बोला. पाहू दे इकडं आता, बदल आता. ऐ, काय बरा.
कमेंट सोडली ना बाई.
काय नाही भाऊ, इकडे आलेलो आहे बाहेर असा फिरायला. बोला मित्रांनो.
हो का?
ओके ओके भाऊ. तिकडे आवाज जात नाही मग रिटर्न. माईक बंद करेल तुम्ही. सपोर्टिंग कमेंट करतात आपले शंकर दादा. धन्यवाद धन्यवाद भाऊ.